ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निलंगा तालुक्यातील राठोडा गावात घरफोडी, 14 लाख 60 हजाराचा मुद्देमाल चोरट्यांकडून लंपास. निलंगा तालुक्यातील राठोडा गावात चोरट्यांनी घरफोडी करून 14 लाख 60 हजाराचा मुद्देमाल लंपास केलाय.
याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की निलंगा तालुक्यातील राठोडा येथील फिर्यादी रमाकांत दरेकर यांनी घेतलेल्या प्लॉटचे पैसे देण्यासाठी आपल्या घरी रोख रक्कम 12,40,000 व 1.5 तोळे सोने असे एकूण 14,60,000 रुपयांचा मुद्देमाल आपल्या घरी ठेवले होते. परंतु मध्यरात्री अचानक दरोडा टाकून लोखंडी रॉडने अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून घरात घुसून घरफोडी केली. अज्ञात 7 ते 8 चोरट्यांनी ही चोरी केली असून याबाबत निलंगा पोलीस ठाण्यात रमाकांत दरेकर यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राठोडा गावातील दिलीप कुंठाळे व वाघबर सोमवशी या दोघांचे घर फोडून घरात शिरले, परंतु अचानक आवाज झाल्याने घरातील लोक जागे झाल्यामुळे चोरट्यांनी तेथून पळ काढला आणि रमाकांत दरेकर यांच्या घरातील सोने आणि रोख रक्कम घेऊन पळून नेल्याची घटना घडली. या चोरीमुळे राठोडा गावात भीतीचं वातावरण पसरलं असून अज्ञात चोरट्यांचा तपास निलंगा पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरोळे, शिरूर अनंतपाळ, निलंगा.